मंदिरात हळदी कुंकवाच्या अविनाश रावांच्या.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे makar sankranti आणि मकर संक्रांतीला माझ्या मुलींनी सकाळी लवकर उठून दारासमोर एकदम सुरेख अशी रांगोळी काढली होती, पाहू शकता. त्यानंतर इथं मी माझं पण आवरल्यानंतर अगोदर देवपूजा आवरून घेतली होती, कारण सणवार म्हटलं का थोडंसं लवकर उठून अगोदर देवपूजा आवरून घेतलं तर मग बाकीचे पण कामं करायला वेळ लागत नाही. नाहीतर एकदा काही बाकीच्या कामामध्ये अडकून पडलं तर देवपूजा तशीच राहून जाते आणि देवपूजेला खूप उशीर होतो. त्यामुळे मी कधीही अगोदर सण असला का देवपूजा करून घेत असते, मग त्यानंतर स्वयंपाकाकडे जात असते. तर इथं बघा तुम्ही सुगड पूजन जे आहे तर ते सुगड पूजन पण मी करून घेतलं आहे, कारण आज makar sankranti आहे, त्यामुळे सकाळी लवकर उठूनच मी सुगड पूजा पण करून घेतली होती. आणि त्यानंतर त्यामध्ये भरण्यासाठी जे वाण असतं म्हणजे की बोर, गाजर, काकडी, हरभरा, वटाणा, त्यानंतर गव्हाच्या ओंब्या, ऊस, हे सगळं काही व्यवस्थित कट करून घेतलं होतं. आणि आमच्या इकडे हे फुलं पण यामध्ये टाकतात, तर ते फुलं जे होते ते बाजारामध्ये भेटल्यानंतर मी घेऊन आले होते. आणि हे फुलं तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की कशाचे आहेत ते. तर ते फुलं पण मी यामध्ये मिक्स केले आणि थोडेसे जे तीळ तांदूळ असतात ते पण त्या वाणामध्ये आपल्याला मिक्स करायचे असतात. आणि त्यानंतर ज्या काही साखरेच्या लाह्या म्हणजेच की हलवा असतो तर तो पण त्यामध्ये आपल्याला मिक्स करायचा आहे. आणि इथं जे आपल्या ह्या सुगडावर ठेवण्यासाठी जी पंती असते तर त्यामध्ये पण थोडेसे तीळ तांदूळ आणि हळदी कुंकू मिक्स करून घेतले आहे आणि हे आपल्याला ओवसायला लागणार आहे. तर इथं बघू शकता जे धान्य आहे, जे काही म्हणजे वाण आहे तर ते वाण इथं मी व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. आणि यामध्ये आता मला थोडेसे तीळ तांदूळ आणि हलवा टाकून पण मिक्स करायचा आहे आणि मग आपल्याला हे सगळं सुगडामध्ये भरायचं असतं. आणि आमच्या इकडे या पद्धतीचे सुगड असतात, तर एक मोठं असतं आणि बाकीचे जे चार आहेत ते छोटे असतात. तर त्याला तुम्ही सुगड, बोळकं असं पण म्हणू शकता. आमच्या इकडे याला सुगडच म्हणतात, कोणी कोणी खण पण म्हणतं याला.
त्यानंतर इथं बघू शकता जे काही तीळ तांदूळ आहे ते यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि थोडासा हलवा यामध्ये टाकला आहे. आणि आता हे सगळं काही वाण आहे ते आपल्याला सुगडामध्ये थोडं थोडं करून भरायचं असतं. आणि हे जी पूजा आहे ती आपल्याला मंदिरात जाण्याच्या अगोदरच करायची असते, म्हणजे आपल्याला नंतर काही होत नाही, म्हणून पूजा जी आहे ती अगोदर सकाळी उठल्या उठल्या करून घ्यायची. आणि हे जे सुगड आहे हे झाकून ठेवायचं असतं. असं म्हणतात की आपलं जे वाण आहे ते दुसऱ्यांना दाखवायचं नसतं, त्यामुळे याला झाकून ठेवायचं असतं. तर इथं तुम्ही ब्लाऊज पीसाने किंवा जे काही तुमच्याकडे झाकण्यासाठी वस्त्र असतं तर त्याने जरी झाकलं तरी चालतं. तर अशा प्रकारे पूजा झाल्यानंतर मग मी पण सगळं काही आवरून घेतलं.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे makar sankranti आणि मी तयार झाली आहे आणि आता मंदिरामध्ये निघालो आहोत. आणि आज जो मुहूर्त आहे म्हणजे मकर संक्रांतीचा जो मुहूर्त आहे मंदिरामध्ये जाण्याचा, विठ्ठल रुक्माईला
ओवसायला आपण जेव्हा जातो त्यावेळेसचा, तर तो तीनच्या नंतर आहे, त्यामुळे आज खूप उशीर असा झाला आहे. तर तुम्हाला मी सकाळची देवपूजा वगैरे शेअर केली. त्यानंतर मग मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता, नैवेद्य बनवलं देवाला. म्हणजे एकादशी तर आहे, पण ज्यांना एकादशी नाही त्यांनी नैवेद्य बनवू शकता म्हणल्यानंतर मग मी पण नैवेद्य वगैरे बनवला. त्यानंतर सुगड पूजन वगैरे सगळं काही झालं आणि आता अशी तयार झाली आहे मी. तर आता तयारी वगैरे झाली आणि आता निघाला आहोत. तर चला मंदिरामध्ये गेल्यानंतर भेटते.
त्यानंतर इथं बघा घाईघाईमध्ये थोडासा व्हिडिओ जो आहे तो शूट करायचा राहून गेला, कारण घरामधून बाहेर निघण्याच्या अगोदर मी देवघरामध्ये जी आपली विठ्ठल रुक्माईची मूर्ती असते त्या मूर्तीला अगोदर मी पूजा करून म्हणजेच की ओवसून घेतलं. कधी आपण जेव्हा मंदिरामध्ये संक्रांतीच्या दिवशी ओवसायला जातो त्या अगोदर आपल्याला घरातली जी विठ्ठल रुक्माईची मूर्ती असते आपल्या जी देवघरामध्ये, तर त्या मूर्तीला अगोदर ओवसायचं असतं. त्यांना पण चुडा वगैरे खण अर्पण करायचं आणि मग त्यानंतर बाहेर येऊन आपल्या दारासमोर जी तुळस आहे तर त्या तुळशीला पण ओवसायचं असतं. तर इथं तुळशीला पण आम्ही दारासमोर ओवसलं. त्यानंतर मी, आमच्या काकू, त्यानंतर ताई ज्या आहेत ते माझ्या शेजारच्या, त्यांनी आणि त्यांची मुलगी, आम्ही असं चौघीजणी मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो होतो आणि सोबत माझी मुलगी पण होती. तर असं आम्ही चौघी पाचजणी मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो होतो. आणि विठ्ठल रुक्माईचं जे मंदिर आहे ते आमच्या घरापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे, त्यामुळे आम्ही चौघी पण पायी पायीच जात होतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या पायात चप्पल वगैरे नव्हती, कारण आमच्या इकडे ना वटपौर्णिमेला किंवा संक्रांतीला ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये जातो त्यावेळेस पायामध्ये चप्पल घालत नाहीत. आणि हे ना प्रत्येक सुवासिनी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आणि वटपौर्णिमेच्या दिवशी असंच करतात, कारण आमच्या इकडे तर अशीच पद्धत आहे की ज्यावेळेस पण आम्ही पूजेला मंदिरामध्ये जातो त्यावेळेस पायामध्ये चप्पल वगैरे काही घालत नाहीत. त्यामुळे आमच्या पण पायामध्ये चप्पल्स नव्हत्या, कारण केव्हाही आम्ही मंदिरात जातो म्हणजे की ज्यावेळेस सुवासिनीचा सण असतो त्यावेळेस मंदिरामध्ये जातो त्यावेळेस पायामध्ये चप्पल आम्ही घालत नाही. एरवी गेल्यानंतर मात्र घालतो, कारण मंदिराच्या बाहेर चप्पल वगैरे ठेवण्यासाठी जागा असते. पण संक्रांती आणि वटपौर्णिमेला मात्र आमच्या इकडच्या बायका अजिबात पायामध्ये चप्पल घालत नाहीत. तर इथं बघू शकता, बघता बघता मंदिर आलं आणि आम्ही पण येऊन पोहोचलो. आणि इतकी गर्दी होती मंदिरामध्ये आलो तेव्हा, कारण मकर संक्रांतीचा जो टायमिंग होता तो होता तीनच्या नंतर, त्यामुळे इथं बायकांची भरपूर सारी लाईन लागली होती आणि एवढी लांब लाईन होती आणि तरी आम्हाला यायला इथं चार वाजले होते. तर चार वाजता आम्ही आलो होतो आणि खूप म्हणजे खूप उशीर पण झाला होता, त्यामुळे आमच्यासमोर एवढी सारी गर्दी होती आणि या अगोदर पण अशीच गर्दी होती अशा इथल्या बायका म्हणत होत्या. तर फायनली आम्हाला इथं उभा राहायला म्हणजे आम्हाला एक अर्धा पाऊण तास लागलं होतं लाईनला, म्हणजे की मंदिरामध्ये जाण्यासाठी एवढी मोठी लाईन होती. आणि बघू शकता त्यानंतर पण माझ्या पाठीमागे इतक्या साऱ्या बायका येऊन उभा राहिल्या होत्या, कारण मुहूर्त जो आहे तो उशिराचाच होता, त्यामुळे गर्दी भरपूर सारी होती. आणि एरवी मात्र सकाळपासून जेव्हा आपण विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये ओवसण्यासाठी येतो त्यावेळेस गर्दी कमी असते. म्हणजे काय असतं, बायका वेळ भेटेल तेव्हा येऊन मंदिरामध्ये दर्शन घेऊन जातात. आणि आज मात्र टायमिंग खूप लेट होता, त्यामुळे एवढी सारी गर्दी झाली होती. तर फायनली इथं बघू शकता एक अर्धा पाऊण तासानंतर माझी पण मंदिरामध्ये एंट्री झाली आणि इथं विठ्ठल रुक्माईचं दर्शन घ्या तुम्ही पण. तर इथं विठ्ठल रुक्माईला दोघांना पण मी ओसलं आणि त्यानंतर जे काही वाण असतं ते देवांसमोर ठेवलं आणि मग त्यानंतरच बायकांना ओसायचं असतं. तर अशी प्रथा आमच्या इकडे असते. तुमच्या इकडे कशी प्रथा असते हे पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आज एकादशी होती त्यामुळे प्रत्येक जणांनी काही नैवेद्य वगैरे आणलं नव्हतं. कोणी केळी, कोणी तिळगुळा तिळगुळाचे लाडू, तिळगुळाच्या चिक्क्या, त्यानंतर शेंगदाण्याचे लाडू असं काही नैवेद्य म्हणून इथं सगळ्यांनी देवांना अर्पण केलं होतं. पण साधा नैवेद्य असा कोणीच आणला नव्हता. आम्ही पण नैवेद्यासाठी केळीच आणलो होतो. आणि इथं बघू शकता ज्यावेळेस आपण मंदिरामध्ये रुक्माईला ओसवतो म्हणजे विठ्ठल रुक्माई दोघांनाही ओसवतो, त्यानंतरच बाहेर येऊन इथं सुवासिनींना ओसायचं असतं. तर इथं बघू शकता ह्या ज्या आहेत त्या माझ्या काकू आहेत. तर अगोदर मी काकूंना ओसलं, त्यानंतर मग मी बाकीच्या सगळ्या ज्या काही सुवासिनी आहेत त्यांना पण एक एक करून ओसायचं असतं. तर त्या पद्धतीनंच मी पण ओसलं. तर इथं ओसताना अगोदर तिळगुळ सॉरी हळदी कुंकू लावायचं असतं. त्यानंतर जे तांदूळ आणि तीळ आहे म्हणजे तीळ तांदूळ जे आहे तर ते तीळ तांदूळ आपल्याला डोक्यावर टाकायचं असतं. आणि तीळ तांदूळ डोक्यावर टाकताना आपल्याला रामाचं पातळ सीतेला नेसवा आणि जन्मभर ती तीळ तांदूळ वौसा असं म्हणायचं असतं. आणि मग त्यानंतरच ते तांदूळ आपल्याला डोक्यावर टाकायचे असतात. तर हे पण तुमच्या इकडे म्हणतात का हे मला नक्की सांगा. आणि कोणी कोणी म्हणजे माझा व्हिडिओ इथं माझ्याजवळून म्हणजेच की माझ्या गावावरून बघत आहे त्यांनी पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथं बघा काकूने वाणाचं पण आणलं होतं सोबतच, म्हणजे त्यामध्ये चुडे देऊ शकता तुम्ही, त्यानंतर शॅम्पू काहीही देऊ शकता. म्हणजे कारण ना प्रत्येकजण हळदी कुंकू करतं असं नाहीच, कारण आमच्या इकडे ना संक्रांती झाल्यापासून रथपौर्णिमेपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. म्हणजेच की र हळदी कुंकू म्हणजे काय असतं, घरामध्ये ना प्रत्येक बायकांना बोलवायचं, म्हणजे स संध्याकाळी सुवासिनींना बोलावून घ्यायचं आणि त्यांना वाणामध्ये काहीही वस्तू द्यायच्या, भेटवस्तू द्यायच्या. त्यामध्ये तुम्ही कुठल्याही जे आपल्या घरामध्ये यूज करतो त्या वस्तू देऊ शकता. तर इथं ज्यांना ज्यांना शक्य नसतं त्यांनी ना आजच आणलं होतं. तर या समोरच्या ज्या ताई आहेत त्यांनी आम्हाला शॅम्पू दिले होते, म्हणजे शॅम्पूच्या ज्या छोट्या छोट्या पुड्या असतात तर त्या पुड्या दिल्या होत्या. आमच्या काकूनी चुडे आणले होते तर ते चुडे देत होत्या वाणामध्ये. तर असं काही असतं, म्हणजे प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी पद्धत असते. पण आम्ही ना हळदी कुंकाचा जो कार्यक्रम आहे तो एक एका दिवशी असा म्हणजे सेपरेटच ठेवत असतो. म्हणजे आम्ही व्यवसायाला पण गेलेल्या दिवशी हळदी कुंकू देतो आणि त्यानंतर पण आणि त्यानंतर रथसप्तमीच्या अगोदर पण हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवत असतो. आणि त्यामध्ये मग आपल्याला जे काही वाण म्हणजेच की त्यामध्ये आपल्याला जे काही घरामध्ये उपयोगी वस्तू असतात तर त्या वस्तू भेटवस्तू म्हणून द्यायचं असतं सुवासिनींना. तर ही पण पद्धत आहे आमच्या इकडे आणि आम्ही हा पण कार्यक्रम करणार आहोत, तर त्याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथं बघू शकता असं सगळ्यांना जे काही आपण सुगड्यामध्ये भरून घेतलेलं वाण आहे तर ते द्यायचं असतं हळदी कुंकू झाल्यानंतर, आणि तिळगुळ द्यायचं असतं. आणि तिळगुळ देताना तिळगुळ घ्या गोड गोड बोला असंही म्हणायचं असतं. तर अशा पद्धतीनं या म्हणजे मंदिरामध्ये जेवढ्या काही सुवासिनी आहेत तेवढ्या सगळ्या सुवासिनींना आपल्याला हळदी कुंकू लावून ओवसायचं असतं. ओवसणं म्हणजे की हे जे तीळ तांदूळ आहे तर ते डोक्यावर टाकायचं असतं. तर या पद्धतीने मी पण सगळ्यांना ओवसून घेतलं. मकर संक्रांतीचा जो सण आहे तो भारतामध्ये अगदी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि भरपूर उत्साहात पण साजरा केला जातो. त्याप्रमाणेच हा सण जो आहे तो सुवासीन स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. तसंच या सणाला खूप महत्त्व दिलं आहे आणि सुवासीन स्त्रिया ज्या आहेत त्या रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचे जे सण आहेत म्हणजेच की हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो साजरा करतच असतात. त्याप्रमाणेच आम्ही पण, मी, आमच्या काकू आणि शेजारच्या ताई, आम्ही असं तिघीजणी एकत्रच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करणार आहोत. तर तो पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर बघा इथं सगळ्या काही ज्या माझ्या मैत्रिणी आहेत तर त्यांना मी सगळ्यांना हळदी कुंकू लावलं आहे आणि हा जो ग्रुप आहे तो माझ्या मैत्रिणींचाच आहे. कारण ह्या ज्या म्हणजे ताई आहेत तिथल्या जेवढ्या काही आहेत तेवढ्यांच्या सगळ्यांच्या मुली आणि माझी मुलगी एकत्र म्हणजे एका शाळेमध्ये आहेत, एका वर्गामध्ये आहेत. तर त्यांची पण मला इथंच भेट झाली. तर यांना सगळ्यांना मी हळदी कुंकू वगैरे लावलं आणि ओवसून यांना पण तिळगुळ दिलं. तर अशा पद्धतीनं जो मकर संक्रांतीचा सण आहे तो आमच्या इकडे साजरी करतात.
विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी अविनाश रावांचे नाव घेते संक्रांतीचे.
तर अशा प्रकारे सगळ्या काही सुवासिनींना ओवसून झाल्यानंतर आम्ही घराकडे येण्यासाठी निघालो होतो आणि येते वेळेस सगळ्यांनी उखाणा घेतला. तर मी तर मी घेतलेला उखाणा जो आहे तो तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर कसा वाटला उखाणा नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर इथं बघू शकता मंदिराच्या समोरच्या साईडनं औदुंबराचं वृक्ष आहे आणि प्रत्येक संक्रांतीला इथं औदुंबराच्या वृक्षाला प्रत्येक ज्या सुवासिनी आहेत त्या तिळगुळ वाण अर्पण करतात आणि मगच घराकडे येण्यासाठी निघतात.
तर बघा आत्ता घरी आलो आम्ही, कारण यायला पण भरपूर सारा उशीर झाला, पाच साडेपाच वाजलेला आणि गर्दी तर तुम्ही सगळ्यांनी बघितलीच असेल किती गर्दी होती. कारण मुहूर्तच म्हणजे जो काही शुभ काळ होता संक्रांतीचा तो उशिराचा होता, त्यामुळे एवढी सारी गर्दी होती. तर कसा होता व्हिडिओ आणि हा संक्रांतीचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हा नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.